सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
कार्तिकी एकादशीनिमित्त श्री साई प्रसादालयात साबुदाणा खिचडी महाप्रसादाकरिता 50 पोते साबुदाणा, 34 पोते शेंगदाणे, 740 किलो शेंगदाणे तेल आणि सुमारे 2360 किलो बटाटे यासह इतर अनेक साहित्याचा वापर केलाय. सकाळी 20,248 भाविकांनी अन्न पाकिटांचा लाभ घेतलाय, अशी माहिती प्रसादालयाचे प्रमुख संजय शिंदे यांनी दिली आहे. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीने आज कार्तिकी एकादशी हा स्थानिक उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. या निमित्ताने भाविकांसाठी श्री साई प्रसादालयात साबुदाणा खिचडीचा महाप्रसाद आयोजित करण्यात आला होता. कार्तिक शुक्ल 11 शके 1947 कार्तिकी एकादशी या दिवसाचे औचित्य साधून संस्थानाने विविध कार्यक्रमांचे आयोजन केले होते. रात्री 7 ते 9 यावेळी संत ज्ञानेश्वर माऊली आश्रम निमगाव कोऱ्हाळे येथील कीर्तनकार हरिभक्त परायण लहू महाराज उपाळे पारनेर यांचा कीर्तन कार्यक्रम श्री साईबाबा समाधी शताब्दी मंडप येथील स्टेजवर संपन्न होईल. तर रात्री 9:15 वाजता श्रींच्या पालखीची शिर्डी गावातून मिरवणूक काढण्यात येईल. पालखी समाधी मंदिरात परत आल्यानंतर श्रींची शेजारती संपन्न होईल. कार्तिकी एकादशी निमित्त श्री साई प्रसादालयात साबुदाणा खिचडी महाप्रसादाकरिता 50 पोते साबुदाणा, 34 पोते शेंगदाणे, 740 किलो शेंगदाणे तेल आणि सुमारे 2360 किलो बटाटे यासह इतर अनेक साहित्याचा वापर केलाय. सकाळी 20,248 भाविकांनी अन्न पाकिटाचा लाभ घेतलाय, अशी माहिती प्रसादाला प्रमुख संजय शिंदे यांनी केली. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी हेमंत शेजवळ, शिर्डी.